शाबास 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 शाबास. आला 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 आला. टाळ्या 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 टाळ्या. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेला आहे. सगळ्यांना अभिवादन करून गंगावेचा फेटा बांधून विश्वास दाखवलेला सिकंदर टाळ्या.
हो, स्वतःला सिद्ध केल्याशिवाय लोक प्रसिद्ध करत नसतात. या पैलवांना स्वतःला सिद्ध केलेलं आहे, म्हणून गाडी आली तरी तिथं गोंगारटा झाला अनेक कुस्ती शौकीनांचा आणि पैलवानांचा. आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी कष्टच करावं लागतं, त्यासाठी इमानदारीनं मेहनत करावी लागते. ते क्षेत्र कुठलंही असो, या पैलवांना स्वतःला सिद्ध केलेलं आज एक नंबरला लढणार आहे.
वस्ताद त्याला फेटा. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा, टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी. पहिल्यांदाच या मातीत उपस्थित झालेला जिंती नगरी
रशीद पैलवान पैलवान रशीद शेख
रशीद शेख असता सिकंदर शेख यांचे पिताश्री आत या चुलते
त्यांचे चुलते जनार्दन प- पाथरोड
आणि त्याच्यासोबत पात्रोड पैलवान वस्ताद आत या हनुमंत पात्रोड वस्ताद आत या.
हनुमा पाथरोड
मानाचा फेटा बांधून सन्मान केला जातोय सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी यांचा, ज्यांना फुलगावच्या अधिवेशन मध्ये कीर्तिमानी केलेली, कीर्ती कळस केलेला आणि सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या.
जनार्दन पाथरोड.
पंचवीस सेकंदात कुस्ती करून इतिहास घडवला या सिकंदर शेखनं.
तिकडे जावं की तिकडे तिकडे.
कुस्ती मैदानला पप्पू माने वस्ताद यांचं आगमन झालेला, अशोक यादव यांचं आगमन झालेला, रणजित पवार उपस्थित झालेले आहेत. त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पुढे या आत या. रणजित भाऊ, अशोक, पप्पू माने वस्ताद बारामतीला कुस्तीचं मैदान घेणारे आणि यशस्वी पार पाडणारे. शिवसेना एक लढाऊ सेना, शिवसेना.
बारामती तालुका प्रमुख आहेत पप्पू माने वस्ताद आणि त्यांनी मनाला घुनगाट बांधलेला आहे, आपण या वर्षी मैदान घ्यायचंच म्हणून. लवकरात परत एक वेळेस बारामती शेट्टू घुमणारा आज हरियाणा, पंजाब, दिल्ली या ठिकाणी सिकंदरच्या कुस्त्या चाललेल्या आहेत. सगळ्यांना माहिती आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सगळेजण कुस्त्या पाहतायत त्याच्या. तरीही महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड यांच्या विनंतीला मान देऊन सिकंदर शेख आज या जिंती नगरीत उपस्थित झालेला आहे. त्यांचं महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड मित्र परिवाराच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो.
दोन शब्द दे मार्गदर्शन सगळ्या पैलवानांना.
हो, आपलं मनोगत व्यक्त करणारा सिकंदर शेख पैलवान. संदीप पुढं, संदीप संदीप पुढं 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 पुढं. सिकंदर इकडं, सिकंदर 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 इकडं.
इकडे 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 सर सर इकडे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे वडील वडीलधारी आहेत, वस्ताद आहेत, काय मित्र कंपनी आहे माझी. आज माझ्या इथं भरपूर ओळखीचे, बारक्यापणीचे कुस्ती खेळणारे माझे संघ सगळेजण आलेत. आणि सगळ्यात अगोदर मी दत्ता दत्ताभाऊ गायकवाड यांचा धन्यवाद आहे की मला मैदानात, तुमच्या मैदानात मला खेळायची संधी दिली आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम घेण्याची मला संधी दिली सगळ्यांचा. आणि आज मी फुलगावच्या अधिवेशनात महाराष्ट्र केसरी झालो. त्याचं बी एक मोठं कारण आहे की मी सहा महिने सात महिने काय असेल ती प्रॅक्टिस केली, खायला घातलं. जे आमचे वडील आहेत, चुलते आहेत, हे दोघं जर नसती तर हे शक्यच नसतं. कारण की वडिलांचा हात डोक्यावर असणं म्हणजे खूप गरजेचं आहे. वडील असते तर सगळं होतं. कारण की माझ्या वडिलांनी किती काम करून, कष्ट करून मला त्या कष्टाचं अं, खाऊ घातलेलं आहे आणि मी त्यांना त्या कष्टाचं फळ दिलेलं आहे. कारण की मला आमचे वस्ताद विश्वास हरगुले आणि वडील, आई सगळेजण मला रोज बोलायचे की आम्हाला फक्त एकदा एक महाराष्ट्र केसरी गदा आणून दे, बस आमचं पारणं फिटलं, मी एवढ्या दिवस कष्ट केलेलं सगळं फिटलं म्हणून सांगायचे. आणि आज मी त्यांना ते फळ दिलेलं आहे. कारण की त्यांच्या मी बघत होतो स्वतः डोळ्यांना की ते हमाली करताना त्यांच्या पाठीचं कातडं निघून जायचं, तर त्या कातडाकडे बघून मी, त्या रक्ताकडे बघून मी प्रॅक्टिस करायचो, कष्ट करायचो आणि त्या महाराष्ट्र केसरीच्या गदाला शिवायचे म्हणून मी ठाणलं. आपण बी आता इथं सगळे पहिलवान पोर आहेत, सगळ्यांनी आपल्या आई वडिलांचं कष्ट बघा आणि त्या मार्गावर चाला, त्या रस्त्यावर चाला, फळ नक्कीच मिळेल. कष्टाला फळ असतंच. तर आपण सगळ्यांनी कष्ट करा. आई वडील आपल्यासाठी हे सगळं करतात. आज एक एक पहलवान सांभाळायचं म्हणलं का घरात दहा माणसांच्या पोटाला चिमटा घ्यावा लागतो, तेव्हा एक पहलवान सांभाळला जातो. तसं आमच्या बी घरात होतं, तुमच्या बी घरात आहे. तर आपण सगळ्यांनी कष्ट करा. सगळ्या पहलवानांना सांगतो, छोटे मोठे कोणी असू दे, कष्ट केलं तर फळ नक्कीच मिळेल, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
टाळ्या करा सगळ्यांनी, टाळ्या करा.
कष्टाला पर्याय नाही. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख जाधव त्यांनी सांगितलेला आणि हरियाणा पंजाबला पराक्रम केला आणि मागल्याच काही दिवसांपूर्वी पुण्याचे उद्योगपती पुनीत भैया बालन यांनी सिकंदर शेख पैलवानचा फार मोठा सन्मान केला. सिकंदर बरोबर का? पुनीत भैया बालन फार मोठं पाठबळ दिलं पुनीत भैया बालन यांनी. अनेक गोरगरीब पैलवानांना पोटाशी धरलेलं आहे पुनीत भैया बालन साहेबांनी. लक्षात ठेवा सगळ्यांनी. अनेक म्हणतोय मी, एक नाही अनेक. त्या सिकंदर शेख सुद्धा आहे, काही कमी पडून देणार. उद्याच पुनीत भैया बालन बारामती नगरीत येणारा. बारामती नगरीचे उद्योजक राजेंद्र पवार यांची खास दोस्ती आहे पुनीत भैया बालन यांची. उद्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पुनीत भैया बालन आणि त्यांचा मित्र परिवार येतोय उद्या सकाळी, नोंद घ्या. आणि थोड्याच वेळात तुम्हा सगळ्यांना एक नंबरची कुस्ती पाहायला मिळणार. सिकंदर सिकंदर चला
लक्ष्मण जाधव.
प्रशांत जगतापला बक्षीस दिलेलं आहे दोन हजाराचं, घेऊन जा प्रशांत. आला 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 सिकंदर मैदानावरती आला. टाळ्या करा टाळ्या सगळ्यांनी सिकंदरसाठी टाळ्या जगतराव स्वागत करा. महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चा काय जलवा चाललाय दत्ताबा. चला
ए, या की.
चला पाहुणे चला.